mankapurpolice ठाण्याच्या हद्दीत नागरिकांच्या समस्या थेट ऐकून त्यावर तात्काळ तोडगा काढण्यासाठी तक्रार निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले. शनिवार 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी mankapurpolice ठाण्याच्या परिसरात सहाय्यक पोलीस आयुक्त abhijeetpatil यांच्या नेतृत्वात तक्रार निवारण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात परिसरातील स्थानिक नागरिकांनी विविध समस्या मांडल्या. घरगुती वाद, तक्रारी, किरकोळ गुन्हे, नागरिकांच्या सुरक्षिततेवर संबंधित प्रश्न यावर पोलीस प्रशासनाने तात्काळ सुनावणी घेतली. शिबिरादरम्यान अनेक तक्रारींचे तिथेच निवारण करण्यात आले, तर काही प्रकरणांमध्ये पुढील कारवाईसाठी सूचना देण्यात आल्या. याबाबत माहिती देताना mankapurpolice ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी सांगितले की नागरिक आणि पोलीस यांच्यातील संवाद अधिक मजबूत करण्यासाठी अशा प्रकारची तक्रार निवारण शिबिरे भविष्यातही आयोजित करण्यात येणार आहे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले.
mankapurpolice स्टेशनमध्ये आज रोजी तक्रार निवारण दिन घेण्यात आला. माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर यांच्या संकल्पनेतून संपूर्ण नवी nagpur शहरामध्ये तक्रार निवारण दिन हा प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आयोजित करण्यात येतो आणि यामध्ये ACP सहाय्यक पोलीस आयुक्त आणि त्याच्या वरील दर्जाचे हे सर्व अधिकारी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्वतःहून जातीनिशी हजर राहतात आणि पोलीस स्टेशनला ज्या काही विविध तक्रार अर्ज किंवा तक्रारी प्राप्त आहेत त्या जलद गतीनं त्यांचा तक्रारींचा निपटारा करण्यासाठी किंवा त्याच्यावर नागरिकांना न्याय देण्याच्या अनुषंगाने किंवा नागरिकांना मदत करण्याच्या अनुषंगाने जे काही चांगलं सोल्युशन काढता येईल त्या अनुषंगाने वरिष्ठ दर्जाचे अधिकारी प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसतात. आज रोजी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त abhijeetpatil sir जे क्राईमचे सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत ते आज या ठिकाणी सकाळपासून येऊन बसलेले होते आणि सर आत्ताच गेलेले आहेत. आज रोजी जवळपास आमच्यासमोर एक 40 ते 50 तक्रारदार हे हजर राहिलेले होते आणि याच्यामध्ये साधारणपणे एक 15 ते 20 तक्रारींचा निपटारा माननीय सरांच्या आदेशानुसार आज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नागरिकांच्या काही कौटुंबिक डिस्प्यूट होते, काही जमिनीच्या वादाबाबतच्या तक्रारी होत्या, त्यानंतर काही इतर स्वरूपाच्या तक्रारी होत्या. या सगळ्या तक्रारी सरांनी व्यवस्थितरित्या ऐकून घेतलेल्या आहेत. तक्रारदार आणि विरोधक या दोघांशी साहेबांनी या ठिकाणी चर्चा केली आणि आम्हाला देखील त्याच्यामध्ये त्या तक्रारदाराच्या अनुषंगाने काय कारवाई करायची याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पूर्तता करत आहोत आणि आज फार चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी तक्रारींचा निपटारा करण्यात आलेला आहे.